भारतीय लोकशाही न्यूजमध्ये आपले स्वागत. प्रतिनिधी आकाश जळके. अतिवृष्टी अनुदान याद्यांचे काम वेगात. सप्टेंबर महिन्यातील अतिवृष्टीनंतर शासनाचा जी आर प्राप्त झाल्यानंतर अंबड तालुक्यात पात्र शेतकऱ्यांच्या याद्या अपलोड करण्याचे काम युद्धपातळीवर सुरू आहे. आतापर्यंत सुमारे पस्तीस गावांच्या याद्या अपलोड झाल्या असून उर्वरित याद्यांचे काम सुरू आहे. शेतकऱ्यांनी आधार कार्ड व आवश्यक कागदपत्रांसह तलाठ्यांना सहकार्य करावे, असे आवाहन तहसीलदार विजय चव्हाण यांनी केले.
अ, माहे सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये जे अतिवृष्टी झालेली होती त्या अनुषंगानं अ, शासनाकडून जी आर प्राप्त झालेला आहे. कालपासून याद्या अपलोड करण्याचं काम चालू आहे. आजसुद्धा युद्धपातळीवर अ, अंबड तालुक्यातील याद्या शेतकऱ्यांच्या, पात्र शेतकऱ्यांच्या याद्या अपलोड करणं सुरू आहे. जवळपास पस्तीस गावांच्या याद्यांचे अपलोडिंग आज आतापर्यंत झालेली आहे. आज आज रोजी उर्वरित सुद्धा लेट नाईटपर्यंत ज्या याद्या प्राप्त होत होणार आहेत त्या सर्व आम्ही अपलोड करत आहोत. त्यानंतर उर्वरित राहिलेल्या जे काही याद्या असतील ते उद्यामध्ये आम्ही त्या अपलोड करत आहोत. सर्व शेतकरी बांधवांना आवाहन आहे की त्यांनी तलाठी यांच्याकडं आधार आणि मोबाईल क्रमांक आणि त्यांना जी काही आवश्यक माहिती आहे ती तात्काळ द्यावी, जेणेकरून आपल्याला अनुदान टाकण्याकरता विलंब होणार नाही. धन्यवाद. Thank you.